अरे देवासमोर कधी हात न जोडणार.
देव आहे की नाही मला माहित नाही आणि आई आहे म्हणून मी आहे.
तर जय भीम भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा लाडके भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर भावांनो, माझं नाव आहे सुनील मस्के, तुम्ही पाहता यूट्यूब चॅनल सुनील मस्के 358. तर भावांनो, जसं की तुम्ही आपल्या स्टेटसचा प्रिव्ह्यू बघितलाच असेल, जर तुम्हाला आपल्या स्टेटसचा प्रिव्ह्यू आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करायचे आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचे की आजचा स्टेटस कसा झाला आहे. तर भावांनो, असा जर तुम्हाला स्टेटस तयार करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कुठे स्किप करायचं नाही, कारण तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितलेलंच मिळून जाईल आणि मटेरियलसुद्धा मिळून जाईल. तर भावांनो, मटेरियल तुम्हाला Telegram चॅनलवरती दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन मटेरियल डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्या मटेरियलचा पासवर्ड जो आहे तो पासवर्ड व्हिडिओमध्ये तुम्हाला डाव्या कोपऱ्यात वरच्या बाजूला दिलेला आहे, तो मिळून जाईल. त्याच्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि भावांनो, तुम्हाला Description बॉक्समध्ये एक बीटमार्क प्रोजेक्ट आणि दुसरं शेक इफेक्ट प्रोजेक्ट असे दोन प्रोजेक्ट दिलेले आहेत, ते अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे अलाइट मोशन ॲप्लिकेशन नसेल तर ते डाउनलोड करून घ्यायचं आहे, त्याची लिंकसुद्धा Description बॉक्समध्येच आहे. तुम्ही तेथे जाऊन ओल्ड व्हर्जन किंवा न्यू व्हर्जन त्या दोन्हीपैकी एक कुठलेही अलाइट मोशन ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे आहे. तर सिम्पली भावांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे, जेणेकरून तुम्हाला न्यू व्हिडिओचे अपडेट मिळून जाईल आणि तुम्ही लवकरात लवकर असे आपले स्टेटस बघून तयार करचाल आणि आपल्या इंस्टाग्राम किंवा यूट्यूबवरती अपलोड करू शकताल. तर भावांनो, चला आपण वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर भावांनो, हे अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसून जाईल. तर भावांनो, तुमच्याकडे जर हे अलाइट मोशन ॲप्लिकेशन नसेल तर त्याची लिंक Description बॉक्समध्ये आहे, तेथे जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर भावांनो, तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, खालच्या बाजूला जे प्रोजेक्ट ऑप्शन दिसत असेल ना, फक्त याच्यावरती क्लिक करायचे आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या बीटमार्क प्रोजेक्टवरती काम करायचं आहे. तर बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर पाहू शकता तुम्हाला सर्व या सॉन्गला बीटमार्क करून दिलेला आहे. तर भावांनो, लिरिक्स जे आहेत ना, ते लिरिक्स व्यवस्थित ऐकायचे आहेत आणि ते टाईप करून घ्यायचे आहेत. तर सिम्पली तुम्हाला प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचे आहे, टेक्स्ट टाईप करून घ्यायचा आहे, टेक्स्टमध्ये यायचं आहे, तुम्हाला सेंटर करायचं आहे. आणि भावांनो, आपलं पहिलं जे लिरिक्स आहे ना, ते पहिले लिरिक्स इथं ऐकून घेऊन इथं टाईप करायचं आहे. तर भावांनो, तुम्ही पहिले लिरिक्स ऐकले नसेल तर पहिले लिरिक्स ऐकून घ्या आणि व्यवस्थित इथं टाईप करून घ्यायचं आहे. तर भावांनो, हे व्यवस्थित असे लिरिक्स टाईप करून घेतल्यानंतर तुम्हाला फॉन्टमध्ये जायचं आहे. फॉन्टमध्ये आल्यानंतर व्ह्यू फॉन्ट करायचं आहे. व्ह्यू फॉन्टमध्ये आल्यानंतर सिम्पली तुम्हाला भावांनो मी तुमच्या फोल्डरमध्ये एक फॉन्ट दिलेला आहे. आपल्याला इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर या ॲप्लिकेशनची इथं आवश्यकता लागणार नाही, कारण भावांनो आपला फॉन्ट जो आहे तो मराठी आणि इंग्लिश असं दोन्हीसाठी उपयोगी पडणार आहे. तर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, या 3 लाईनवरती क्लिक करायचं आहे. इम्पोर्ट फॉन्टवरती क्लिक करून भावांनो आपले मटेरियलचे फोल्डर जे आहे ना ते मटेरियलचे फोल्डर इथं ओपन करायचं आहे. तर मटेरियलचे फोल्डर ओपन केल्यानंतर सिम्पली आपले ते व्यवस्थित फोल्डर ओपन करून घ्यायचे. हे मटेरियलचे फोल्डर ओपन केल्यानंतर पाहू शकता भावांनो तुम्हाला फॉन्ट दिलेला फॉन्ट याच्यावरती असं दाबून धरायचे आणि सिलेक्ट करायचे. सिलेक्ट केल्यानंतर भावांनो तो फॉन्ट ॲड झालेला दिसेल. खालच्या बाजूला स्क्रोल करायचे. हा स्क्रोल केल्यानंतर हा तुम्हाला फॉन्ट दिसेल, याच्यावरती क्लिक करायचे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर पाहू शकता भावांनो आपला फॉन्ट आहे व्यवस्थित बसलेला. तर तुम्हाला याची साईज जी आहे ती व्यवस्थित 16 ठेवून घ्यायची. कलरमध्ये जायचे आणि पांढरा कलर ठेवून घ्यायचा. पांढरा कलर ठेवून घेतल्यानंतर ओके करायचे. ओके केल्यानंतर भावांनो तुम्हाला याची लेंथ 3.5 इथपर्यंत ठेवून घ्यायची. इथपर्यंत ठेवून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे एक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर या लिरिक्सवरती क्लिक करायचे. इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला भावांनो हा वाईप इफेक्ट दिसत असेल किंवा इथं सर्च बॉक्समध्ये सर्च करू शकता. तर याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर एंडवरती क्लिक करून घ्यायचे आणि भावांनो तुम्हाला एंडिंगच्या अगोदर की द्यायची आहे आणि तुम्हाला हा 100 जो आहे तो -01 करून घ्यायचा आहे. असे व्यवस्थित 01 केल्यानंतर भावांनो आपला इफेक्ट व्यवस्थित दिसून जाईल. तर सिम्पली भावांनो तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचे. कलरमध्ये जाऊन तुम्हाला कलर जो ठेवायचा आहे तो भावांनो कलर ठेवू शकता. असा व्यवस्थित कलर ठेवून घेतल्यानंतर सिम्पली तुम्हाला अजून एक इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. तर या इफेक्टवरती क्लिक करायचे. ॲड इफेक्टमध्ये जाऊन भावांनो तुम्हाला फेड इन फेड आउट हा इफेक्ट दिसत असेल ना याच्यावरती क्लिक करायचे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर भावांनो पाहू शकता आपला इफेक्ट जो आहे तो व्यवस्थित ॲड झालेला दिसून जाईल. असा इफेक्ट ॲड केल्यानंतर या टेक्स्टचा डुप्लिकेट लेअर करायचे. या टेक्स्टवरती क्लिक करायचे. लेअरमध्ये जाऊन तुम्हाला डुप्लिकेट लेअर करून घ्यायचा आहे. डुप्लिकेट लेअर केल्यानंतर पुन्हा याच्यावरती क्लिक करा. एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि भावांनो आपले इमोजी जे आहेत ना ते इमोजी ॲड करायचे आहेत. तर व्यवस्थित असे भावांनो इमोजी ॲड करून घ्यायचे आहेत. कलरमध्ये जाऊन तुम्हाला ग्रेडियंट ठेवून घ्यायचं आहे. ग्रेडियंट ठेवून घेतल्यानंतर ओके करायचे. ओके केल्यानंतर भावांनो तुम्हाला व्यवस्थित वरच्या बाजूला ठेवून घ्यायचे. तर भावांनो पाहू शकता तो सुद्धा इफेक्ट व्यवस्थित अप्लाय झालेला दिसून जाईल. तर भावांनो हे जे सर्व बीटमार्क दिलेत ना या सर्व बीटमार्कांना व्यवस्थित लिरिक्स ॲड करून घ्यायचे आहेत आणि तुम्हाला भावांनो सांगितल्याप्रमाणे सर्व बीटमार्कांना लिरिक्स ॲड करून घ्यायचे आहेत आणि 14.4 या बीटमार्कवरती यायचं आहे. इथून आपले सर्व मटेरियल ॲड करायचे आहे. प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचे. मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावांनो आपले मटेरियलचे फोल्डर जे आहे ना ते मटेरियलचे फोल्डर इथं ओपन करून घ्यायचे. ओपन केल्यानंतर हा Mata रमाईचा जो फोटो दिसत असेल याच्यावरती क्लिक करायचे आणि प्लस करून घ्यायचे. प्लस केल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करा, फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करून तुम्हाला भावना याची लेंथ शेवटपर्यंत वाढवून घ्यायचे. शेवटपर्यंत लेंथ वाढवल्यानंतर पुन्हा या फोटोवरती क्लिक करा, ब्लेंडिंग ऑफ सिटीमध्ये जाऊन भावना तुम्हाला कलरमध्ये जाऊन 4 नंबरचा ऑप्शन यूज करायचे आणि याची फ्रिक्वेन्सी तुम्हाला भावना 30 ठेवून घ्यायची आहे. अशी व्यवस्थित 30 ठेवून घेतल्यानंतर पुन्हा तुम्हाला 14.4 या बीट मार्कवरती यायचं आहे. प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावना तुम्हाला हा PNG दिला याच्यावरती क्लिक करा आणि प्लस करून घ्या. प्लस केल्यानंतर मोन ट्रान्सफरवरती जाऊन साईज कमी करायची आहे. साईज कमी केल्यानंतर याची लेंथसुद्धा शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. तर भावांनो असं व्यवस्थित शेवटपर्यंत लेंथ वाढवल्यानंतर पुन्हा प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करा, मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन तुम्हाला दोन्ही PNG दिलेत असे सिलेक्ट करायचे आहेत आणि व्यवस्थित तुम्हाला हे 1 नंबरचं ऑप्शन यूज करायचे. तर भावांनो तुम्हाला हे PNG जे आहेत ना ते व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत आपल्या व्यवस्थित बीटमार्कला. तर भावांनो हे टेक्स्ट PNG व्यवस्थित खालच्या बाजूला सेट करून घ्यायचे आहे. अशी व्यवस्थित भावांनो ही PNG खालच्या बाजूला सेट करून घ्यायची आहे आणि भावांनो ही इमोजीची PNG व्यवस्थित वरच्या बाजूला सेट करून घ्यायची आहे आणि तुम्हाला दोन्हीची लेंथ शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. अशी व्यवस्थित दोन्हीची लेंथ शेवटपर्यंत वाढवल्यानंतर आता भावांनो तुम्हाला आपल्या ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचा आहे. तर प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन हा ओव्हरले व्हिडिओ दिला याच्यावरती क्लिक करा आणि प्लस करून घ्या. प्लस केल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचे आणि भावांनो तुम्हाला ब्लेंडिंग अँड ऑफसेटमध्ये जाऊन लाईटिंगमध्ये जाऊन स्क्रीन करायचं आहे. तर व्यवस्थित असं भावांनो आपले लिरिक्स आणि व्यवस्थित हे फोटो दिसून जातील. तर याची फ्रिक्वेन्सी तुम्हाला भावांनो कमी ठेवून घ्यायची आहे, म्हणजे 50 ठेवून घ्यायची आहे. 50 ठेवून घेतल्यानंतर पाहू शकता हा इफेक्ट व्यवस्थित दिसून जाईल. आणि सिम्पली तुम्हाला या तिन्हीला एक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर या PNGवरती क्लिक करा, ॲड इफेक्टमध्ये जाऊन व्यवस्थित भावांनो तुम्हाला फेड इन फेड आउट हा इफेक्ट द्यायचा आहे. हा इफेक्ट दिल्यानंतर या 3 डॉटवरती क्लिक करायचा आहे आणि हा कॉपी इफेक्ट करून तुम्हाला ह्या तिन्ही लेअरला हाच इफेक्ट द्यायचा आहे. तर व्यवस्थित भावांनो असा इफेक्ट सर्व फोटोंना द्यायचा आहे. आणि भावांनो तुमच्या चॅनलचे नाव किंवा लोगो असेल तर सेट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित हे सर्व बीटमार्कांना लिरिक्स असे ॲड करून घ्यायचे आहेत. उजव्या कोपऱ्यात वरच्या बाजूला जो ॲरो दिसत असेल ना त्या ॲरोवरती क्लिक करायचे, व्हिडिओमध्ये जायचे, क्वालिटी जेवढी ठेवायची आहे ती ठेवा आणि व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर भावांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करायचा आहे. आणि असे जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा किंवा त्याचा डेमो पाठवा, त्याच्यावरती ट्युटोरियल घेऊन येत जाईल. तर भावांनो भेटू आपण पुन्हा नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये.